हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललंय, झालं का जेवण? आता वाजलेत बारा आणि थोडं कामानिमित्त चाललं बाहेर. तर बघा किती पाऊस झाला आहे, सगळ्या वाट्याने चिखल आहे. बघा कसं चालले मी, बिगर चप्पलचीच चालले, चपला नाहीत पायात. बघा चपला घेतल्यात पिशवीत काढून. आणि डांबरी रस्त्याला गेल्यावर मग तिथं हापशा आहे ना, मग तिथं पाय धुवून काढणार. आणि हे बघा किती पाऊस झाला आहे, पूर्ण शेतं गच भरलेत पाण्याने बघा. तर चालले बिना चपलाची, एवढा चिखल आहे, काय करू, लय हाल आहेत गावाला पावसात. इकडं आले का लय हाल होत्यात, येऊ नाही वाटत पावसामध्ये. मग काय करता, आपले कामं असते त्याच्यामुळे यावं लागतं. काय करायचं, एवढा चिखल आहे, तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यात दाखवते. चालता येईना मला, साडीवर खोसली, चप्पल हातात घेतली, चिखलानी पाय भरलेत. दाखवते बाबा तुम्हाला. हे बघा चालले, चप्पल नाही पायामध्ये, एवढे पाय भरले चिखलाने. काय करू, हे सगळा चिखल आहे साऱ्या रस्त्याने. सायकल जात नाही, मोटरसायकल जात नाही, काय नाही, रिक्षा काहीच जात नाही इकडून. एवढं पाणी पाणी झालंय सगळं इकडं रानामध्ये. हे बघा तर चालले, काय करू, लय वैताग येतो जीवाला हे असं एवढा राडा बघून. पण आता काय कामासाठी यावं लागतंय, काय करायचं. आता कुठपर्यंत असा रस्ता खराब आहे बाई, लय टेन्शन झालंय. तर बारा वाजले तिथंच मला. हे बघा इकडं केळीचे झाडं लावलेले आहेत शेतामध्ये, इकडं पूर्ण पाणी भरले गच्च. एवढा पाऊस झालाय मुसळधार. पण आता इथं किती चिखल आहे बाबा, कसं जाऊ मी आता इथून, घसरायची भीती वाटती. आई अगं बाई, हे पाण्याने फुल झाले सगळे वावर, ऊसात गच भरले पाणी. दम लागलाय मला चालत चालून येऊन येऊन, काय करू. काटे कुठे असते तर काचा रस्त्यात, तशीच चालले आता चिखलात, काय करू. झालं आता इथपर्यंत. इथून तिथून रस्ता जवळजवळ अर्धा तासापासून चालते मी, अर्धा तासापासून असाच रस्ता आहे, काय करू. तर चला आता इथपर्यंतच आहे रस्ता, अर्धा तासापासून चालते चालते, काटे कुठे आहेत सगळे.
बघा सगळा चिखलच चिखल, पूर्ण वावर असे गच भरलेत पाण्याने. लय वैताग येतोय, काय करू, पाय भरले सगळे चिखलाने आता माझे. आता शिक डांबरी रस्ता लागलाय बघा. घरापासून निघल्यापासून जी चिखल तर इथपर्यंत चिखलच चिखल सगळा. गाड्या काहीच जात नाही इथून, रिक्षा नाही, मोटरसायकली नाही, सायकली नाही, काही नाही. चालतच जावं लागतंय. फाट्यापथर जावं तर एक तास लागते चालत चालत, काय करणार. तरी पाऊस उघडला आता म्हणून थोडं बरं झालं. आता अर्ध्या तासापूर्वी उघडला थोडासा. चपला पिशवीत घेतल्यात, चप्पल घातली असती तर चालता चालत नसतं, चप्पल तुटली असती तर वैतागच वैताग झाला असता. हाय चालले रस्त्याने कोणीच नाही, माणसंच नाही रस्त्याने. इकडून रस्ता खराब आहे, कोण येणार आहे, सारे तिकडून गावातून जातात, पायी चालणारं कोण नाही इकडं. सगळ्यांना गाड्या, गाड्यावर जातात जेते, पण ह्या रस्त्याने मग पाऊस पडल्यावर कोण नाही जातात. हाय दम लागला चालत जाऊन जाऊन, आता काय करू. मला चिखलाने पाय भरले, एक धुते आता पुढं जाऊन जरा हापशा आहे तिथं फाट्यावर, तिथं धुते जाऊन आता पाय. भावांना बहिणींनो, तुमच्याकडे आहे का पाऊस? तुमची कोणत्या गावाला राहता, तुमच्याकडे एवढा पाऊस पडला आहे का तर नक्की सांगा. आणि आमच्या इकडचं वातावरण कसं आहे बघा, आवडलं का तुम्हाला नक्की सांगा. हा रस्ता आता फाट्यावर चालला आहे तर चालले मी. आणि व्हिडिओ माझे कसे वाटते सांगा नक्की. आणि दोन तीन दिवस झाले इकडे गावाला आले तर लाईट नाही, काही नाही, मोबाईलला चार्जिंग नाही, फक्त व्हिडिओ बनवून ठेवते आणि अपलोड काय करत नाही आहे. आता लाईट जेव्हा येईल तेव्हा व्हिडिओ अपलोड होतील, तेव्हा टाकणार व्हिडिओ. का डायरेक्ट मुंबईला गेल्यावरच व्हिडिओ येतील ते काही सांगता येत नाही आता मला. पण थोडे व्हिडिओ बनवून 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 तसा स्विच ऑफ करून ठेवते मोबाईल. काय करू मग, लय सांभाळून वापरावं लागतं इकडे गावाला आल्यावर लाईटीचे प्रॉब्लेम असते. तर आलं आता जवळजवळ. याच्यामुळे पावसात गावाकडे आलं नाही पाहिजे. दरवर्षी हेच टेन्शन असतंय गावाकडं. रस्ते खराब, रस्ते काय चांगले बनवलेले नाही, काय नाही. गावातून जायचं तर गावातून रिक्षा नाही, रिक्षा बंद आहेत. मग कसं जायचं गावातून? तिकडून बी चालत जायचं आणि इकडून बी चालत जायचं. तर गावातल्यापेक्षा हा रस्ता जरा जवळ पडतोय आपल्याला, म्हणून याच रस्त्याने मग जातो येतो आम्ही. गाव लय लांब राहते.
एवढे पाय असे दुखायला लागलेत बिगर चप्पलचं चालून. कधी चालले कधी म्हणजे आपल्याला एवढी गरजच पडत नाही ना बिगर चप्पलचं चालायचं. आता जवळजवळ अर्धा तासाच्या वरून झालं बिगर चप्पलचं चालते मी. तर पायाला असे दगडं टोचून खे खडे टोचून ना असे दुखायला लागलेत पाय माझे सगळे, तळपाय. चालले. अयो लय खडा टोचला बाबा. अयो चिखलात खडा दिसलाच नाही, लय टोचला जोरात. लय वैताग येतो जीवाला इकडे, नको नको होते बाई पाऊस आल्यावर तर. आई आता पाय धुतल्याशिवाय तर चप्पल नाही घालता यायची पायात. तिथपर्यंत आता तसंच जावं लागेल बिगर चप्पलचंच. आणि पायास आता चालता यायना, एवढे खडे टोचतात. तर चला, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा नक्की. आणि कोणत्या कोणत्या गावाला एवढा पाऊस झाला तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्कीच व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय, ठेवते.